दोघांनी का कासव धरलेलो आहे या दोघांनी. तो ह्यो कासव असा, हेका म्हणतात तुप्याळो कासव. बघू शकता कासवाचा बा. तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोगडे, माझ्या कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर मंडळीनू, आज आमच्या मांजरांना काहीतरी धरल्यान आणि आता पावसाचं सीझन सुरू झालं, त्यामुळे तुमका काय धरलं ना तुमका दाखवते, थांबा.
काय रे धरला?
मंडळींनी लालू आणि गोलून दोघांनी काहीतरी धरल्यान, बघा काय धरल्यान. तर अरे बापरे, हो कासव दिसता मंडळी. माका पहिलं लांबसं वाटा होता काहीतरी दिवाड बिवाड, यांचं काय खरा नाही, काय घेऊन येत असतं दिवडा बिवडा. तर ह्यो बघा, ह्यो असा तुपियाळो कासव, तुम्ही बघू शकता तुपियाळो कासव. आणि बघा कसं दिसता तो मस्त. आणि बऱ्याच दिवसांनी पहिल्या पावसाचो पहिलो कासव आपणाक इलेलो असा, स्वतःहून चलत इलो. आम्ही काय धरूक जाऊ नाही, पण आपणाक दिसलो, आपणाक एक कंटेंट मिळालो मंडळी, तुमका दाखवच्यासाठी. मंडळींनो, मांजरांनी आमच्या कासव पकडले, मग तुमका दाखयलं तो कसं धरले तो बघा, दाबून धरले नाही, अजिबात चावक देऊक नाही, इतकी चाप्टर मांजरात आमची. आणि आता कासवा आपण थोड्या वेळ खेळवूया पाण्यात. हय आता कोपऱ्यात हय पाणी असं थोडाफार, आता थंय तुमका खेळवूया त्या गावात जरा दाखयते तुमका कसो हा तो, कशी काय मान बिन बाहेर काढतात बघा. छोटो हा तुपयाळो कासव हा, आणि हो कासव औषधी असता असा म्हणतात. आणि हो कासव देवाचो कासव, हे कासव आमचे कोकणी माणसं बरेच जण देव मानतात, काय काय पूर्वीचे लोक खायचे पण. आता तुमका दाखवते, चला तेका मस्त की खेळवूया जरा पाण्या बिण्या, आणि तुमका म्हटलं दाखवूक मिळत. पहिल्या पावसाचो कासव आपल्या समोरच आपल्या दारा दारासमोर इलेलो असा, आणि असे कंटेंट आपल्याकडे चलत येतात म्हणजे तुमका दाखवतात. आता बघा मंडईने हय ठेवलेलो, आता बघा कसो जातलो तो फटाफट, बघू लागा तुम्ही. आता डोक्या काढल्यान आवाज इलो ना का पटकन डोक्या बतून घेता. आता बघा कसो पळातलो तो, बघा पळाक सुरू, एक नंबर. आता खानाक सुरू करतलो. हो मंडळी, खा खानाक सुरू केल्यान खदूळ दिसता, तुम्ही बघू शकता. ह्या बघा, होय एका धारिया नाही तर आमका गंडून कधीच्या कधी जमिनीत गेलो तर काढणं मुश्किल नाही, नामुमकिन आहे. तर बघा कसं दाखयले की नाही. आता एका जाऊया आता घराकडे घेऊन, आता काढी हळूहळू. हो कसो बघा, कसो मान बघा किती काढता बाहेर. हे बघा, हे बघा, बघा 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 मंडळी. पुन्हा एकदा बघा पाण्याच्या बुतूत घुसा होतो, तो बघू शकता. आणि ह्यो ना पहिले आजी आजोबा आमचे काय सांगित, कासवच्या पुढे जाऊ नको, तोंड पुढे नेऊ नको, कारण कासव डोळे फुगता, त्याने आंधळ होऊ शकतंय. ह्या खरा होता का खोटा माका माहीत नाही, पण तसा काय नाही मंडळी, मी आता बघले तर पण असा काय शकता काय त्यांच्यानी बघल्यात, त्यांच्या बघण्यात बघू शकता कसं असा तो.
बघू शकता काय धरल्यान
एका तर ठेवूया, खेळूया मांजरांबरोबर जरा, बघूया काय करतात मांजरा ते, मांजरांची गंमत करूया.
कासव.
बघा आता हय ठेवलं, आता हय बाहेर पडायचो नाही मंडळी, तुम्ही बघू शकता. आता पडता हळूहळू बघा. म्हणू ये, म्हणू ये, ये ये म्हणू ये, लालू ये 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 लालू ये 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 लालू ये ये पटकन. तर पांडू आणि आमचं तो गोलून हो हो बघ कोण, अरे हो बघ हो बघ बघ या लालू काय करता कासवा. लालून बघल्यान तर मांजरा भियतच मंडळी. ह्यो आता वास काढता बघताय कासवाचो. कासवा कोण काय करू शकणार नाही. आता बघ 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 कसं खेळता त्याच्यावर. हे चावतलो, हे हे लालू चावतलो. बघू शकताय मंडळी, मांजरा आमचे एक एक असा काय काय धरत असतात. आणि तो कासव बघा, कासव लहान हा, कासवाक पलटून टाकले त्यांनी, बघू शकता. ये चल. तर कासवाची अशी मजा. आणि ह्यो मंडळी तू पियाळो कासव आणि पहिल्या पावसाचो कासव तुम्ही बघू शकता. तर ह्यो बरोबर आमच्या मांजरांका खडे दिसलो काय माहीत नाही, मांजरा धावाक लागली म्हणून मी बघल्या म्हटलं काय दिसता, पहिला काय दिसा ना भियालं म्हटलं ह्यो असा काय गाळा खळा बघले तर मग कासव. तर बघू शकता ह्यो कासव पहिल्या पावसाचो तुपयाळो कासव ह्यो, औषधी कासव म्हणतात, देव कासव पण म्हणतात. कासव पण बऱ्याच जणांचो देव असा. तर काय काय जण कोकणी माणूस आहोत ते खातात पण आम्ही नाही खानो. तुम्ही बघू शकता ह्यो कासव हा, कासव काय काय जण पाळतात, विहिरीत पण सोडतात, कारण विहीर पोखरतात वगैरे पण सोडणार नाही. ते एका दोन तीन दिवस ठेवूया जरा, पहिल्याच पावसाचो गावलो म्हणा, आणि नंतर आपण मस्त की सेफली एका सोडून देऊया मंडळी. तुम्ही बघू शकताय कासव ह्यो मंडळी नू.
एका जर आता.
कारण पाऊस येतलो येतलो ह्याच्या आशेर मी होते, कारण तुमका बरेचसे पावसात कंटेंट कंटेंट पण मिळतलो असतो. मासे चढणीचे मासे दाखव उत्सुकता जी होती माका ना ती नेक्स्ट लेवलची होती. आणि म्हटलं तुमका काहीतरी दाखवूया चढण्याचे मासे कसे आहेत. पण म्हटलं मी बसलेलं तो बघले तर मांजरा कशाक धावतो, बारकी मांजरा फसफस करून धावाक लागली. बघले तर काय हा, बघले तर हे आमचे ते बोके असत पांडू आणि तो गोलू, त्यांच्याने ह्यो कासव लहान हा कासव तुम्ही बघू शकता, तुमका दाखयले तो ह्यो लहान कासव आता पकडले त्यांनी. तर एका आता दोन तीन दिवस ठेवूया आणि मग सोडूया जरा, पहिल्याच पावसाचो हा आणि जरा बरा वाटता मंडळी असं जरा बघूक मिळालं तर. कासव आता काही बघूक मिळणार नाही. पहिले रस्त्यावर किती कासव मारायचे आणि किती काय होता, आता पाऊसही नाही, रेड अलर्ट रेड अलर्ट सिंधुदुर्गात सांगता आणि पाऊसही नाही काय नाही. आणि पहिल्याच पावसाचो ह्यो कासव बघूक मिळालो, तुम्ही बघू शकता.
कसो हा तो. आणि ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असत तर बऱ्याच दिवसांनी आणि कंटेंट ह्यो येतोला माशांचो, चढणीचे मासे धरले का मी लगेच तुमका व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर दिसतोला. तर ह्या असा बघूचा असला तर क- माझ्या यूट्यूब चॅनलला कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशात कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. आता चला ह्यांका आता थेत नेऊन बाळलेत, तो थोडा वेळ बाहेर खेळवूया का. चला जरा पण खेळव होती. आता ते एका आता घरात जरा बाळलेत झाकून ठेवते थोडे दिवस, नाही तर विहिरीत नाही तर सेफ जागेवर एका नेऊन सोडतलं, नाही तर उगाच रस्त्या रस्त्याच्या साईडीक गेले तर ते रस्तो क्रॉस करीपर्यंत गाडी खालते येतात. तर ह्यो बघा एका आता ठेवूया, ठेवते आता बालडीत नेऊन. जरा आता एका बालडीत नेऊन ठेवतोय, बघू शकता. आता दाखवतो तुमका. चला मंडळी एका असं टपात नेऊन ठेवतोय. हे बघा आता बघा कसं हुशार फिराक लागलो, बघू शकता. चल टाटा बाय बाय. दोन चार दिवस राहू दुकानांत बघूया, विहिरीत सोडूया, नाही तर काहीतरी सेफ जाग्यावर राहूया, सोडूया तुका, सॉरी. तर नो टेन्शन मंडळी. पहिल्याच पावसाचो पहिलो कासव मिळालेलो आपला, कसा वाटता, मस्त वाटता बघून. आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.